आणि आता महत्त्वाची बातमी, आदित्य ठाकरेंचा ड्रीम प्रोजेक्ट असलेल्या सायकल ट्रॅकवर हातोडा बसणार आहे. बांद्रा कुर्ला संकुलातील वाहतूक कोंडीच्या समस्येवर तोडगा काढण्यासाठी हा पर्याय काढण्यात आलाय. तर cycle track उखडण्यासाठी आता पंचवीस कोटी रुपयांचा खर्च येणार आहे. यासाठी M M R D A कडून कंत्राटदार नेमणुकीची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. आणि आता महत्त्वाची बातमी, आदित्य ठाकरेंचा ड्रीम प्रोजेक्ट असलेल्या सायकल ट्रॅकवर हातोडा बसणार आहे. बांद्रा कुर्ला संकुलातील वाहतूक कोंडीच्या समस्येवर तोडगा काढण्यासाठी हा पर्याय काढण्यात आलाय. तर cycle track उखडण्यासाठी आता पंचवीस कोटी रुपयांचा खर्च येणार आहे. यासाठी M M R D A कडून कंत्राटदार नेमणुकीची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे.